आशा व गटप्रवर्तक या ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेच्या प्रमुख कणा असून या घटकाला अधिकाधिक सशक्त करण्याची गरज आहे. शासनाने याकडे गंभीर लक्ष द्यावे व आरोग्य व्यवस्था अधिक सुदृढ करावी, असे आवाहन आयटक कामगार संघटनेचे maharashtra राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले यांनी केले आहे. घोटी येथे maharashtra राज्य आरोग्य खाते आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक इगतपुरी तालुका मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी इगतपुरी पंचायत समिती आरोग्य विभागाचे विस्तार अधिकारी विजय सोपे हे होते. मंचावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून कॉम्रेड राजू देसले, माजी ग्रंथालय कर्मचारी तथा आयटकचे नेते ग्रंथमित्र बाळासाहेब पलटणे, आहुर्लीचे माजी चेअरमन नवनाथ अर्जुन पा गायकर, आयटकच्या प्राजक्ता कापडानी आदी उपस्थित होते. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना विस्तार अधिकारी विजय सोपे यांनी आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांच्या कामाचे कौतुक केले. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेत संबंधितांचे मोठे योगदान असल्याचे ते म्हणाले. तसेच त्यांच्या कामामुळे बालमृत्यू, गरोदर माता मृत्यू आदींचे प्रमाण लक्षणीयरित्या घटले आहे, अशा शब्दात त्यांनी कौतुक केले. यावेळी आशा व गटप्रवर्तक यांनी आपल्या विविध समस्या या ठिकाणी मांडल्या, ज्यात प्रामुख्याने वेतनवाढीसह राज्य कर्मचारी याचप्रमाणे सुरक्षा आदींसह विविध मागण्या मांडल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आशा गटप्रवर्तक विद्या जाधव, गीता बोराडे, अलका आगिवले, कमल बिन्नर, ज्योती टोचे, अनिता खातळे, सुवर्णा जमधडे, रेखा जाधव, भारती जमधडे, ज्योत्स्ना शेवाळे, संगीता सदगीर, किरण अग्रवाल, शांता गुंजाळ, रुक्मिणी वळकंदे, मनीषा क्षीरसागर आदींसह आशा स्वयंसेविका अनिता रोडे, शोभा बारवकर, राधिका दिवटे, रुक्मिणी मटाले, मनीषा वाजे, सुनीता जमधाडे, शीला हंडोरे आदींनी परिश्रम घेतले आहे.